नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, AmitShah देशाचे गृहमंत्री, जे संविधानानुसार, होय संविधानानुसार असं मानलं जातं आहे, निवडून आले आणि गृहमंत्री झाले, त्यांना तो अधिकार मिळालेला आहे देशाचे गृहमंत्री होण्याचा. आणि काल म्हणजे मंगळवारी राज्यसभेमध्ये संविधानावर चर्चा सुरू असताना सध्या जे संसदेचं अधिवेशन सुरू आहे त्यामध्ये संविधानाचा विषय चर्चेला घेतलेला आहे आणि अतिशय योग्य विषय आहे हा, कारण जे काही प्रस्थापित राजकीय पक्ष आहेत ते खरोखरच संविधानानुसार ते कारभार करतात का, प्रश्नचिन्ह आहे मोठं. आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान देशाला दिलेलं आहे हे सर्वोच्च संविधान, ज्यामुळे लोकशाही आहे, ज्यामुळे नरेंद्र मोदी जे ओबीसी समाजाचे आहेत आणि ते पंतप्रधानपदी विराजमान आहेत, ज्यामुळे भारताचे राष्ट्रपती देखील वेगवेगळ्या जाती धर्माचे झालेले आहेत आणि सध्याच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या देखील आदिवासी समाजातून आहेत, असे संविधान जे तळागाळातल्या माणसांना न्याय देते, तळागाळातल्या प्रत्येक व्यक्तीला प्रगतीचा अधिकार देते, प्रगती करून जास्तीत जास्त सर्वोच्च पद मिळवण्याचा अधिकार देते, ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाद्वारे लाखो लोकांना न्याय दिलेला आहे, आरक्षणाद्वारे लाखो पीडित, करोडो पीडित म्हणूयात लोकांना एक नवीन जीवन दिलेलं आहे, असं संविधान आणि त्याच्यावर चर्चा होणं हे निश्चितच भाग्याचं लक्षण आहे, चांगली गोष्ट आहे. मात्र मी प्रस्थापित पक्षांबद्दल नेहमीच बोलत असतो आणि नेहमीच माझं सांगणं असतं की आता प्रस्थापित पक्षाच्या नादी न लागता, म्हणजे देशातले राष्ट्रीय प्रस्थापित पक्ष असतील किंवा राज्यातले प्रादेशिक असतील, या सगळ्यांच्या नादी न लागता जास्तीत जास्त लोकांनी PrakashAmbedkar यांच्या पाठीशी उभं राहण्याची काळाची गरज आहे. आणि ते मी का म्हणत असतो ते तुमच्या लक्षात आता आलं असेल. म्हणजे AmitShah यांनी जे काही विधान केलेलं आहे, खरं तर माझ्या अंदाजानुसार, म्हणजे मी जेव्हा इथल्या नागपुरातल्या किंवा माझ्या मित्रांशी, भाजप समर्थकांशी जेव्हा चर्चा केली आणि त्यांना विचारलं या बाबतीतलं की असं कसं काय, त्यावेळी त्यांचं उत्तर होतं की ते ओघामध्ये ते काँग्रेसच्या ढोंगीपणाबद्दल बोलत होते की काँग्रेस कसं वारंवार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेते, बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेऊन त्यांना कसं अपमानित करत असते, संविधान RahulGandhi कसं हातात घेऊन फिरत असतात, मात्र नागपूरमध्ये संविधानाच्या कोऱ्या प्रती नोटपॅड म्हणून वापरल्या जातात, ते वाटल्या जातात, हे सगळं AmitShah उघड करत होते आणि त्या ओघात त्यांची जीभ घसरली असावी.
जीभ घसरली असावी. तुम्ही ते वाक्य नीट ऐकलं असेल, अर्थात एडिट केलेलं आहे का या बाबतीत शंकाच नाही, ते स्पष्ट आहे. फक्त त्याच्या आधी काय होतं आणि त्याच्यानंतर काय झालं ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय की आधी कदाचित त्यांनी काँग्रेसच्या ढोंगाबद्दल बोललं असेल, मात्र विरोधी पक्ष सतत आंबेडकरांचा नावाचा जप करतात इतका की तितका जर देवाचा जप केला असता तर 7 जन्मी स्वर्ग मिळू शकला असता, इतकं त्यांना पुण्य मिळालं असतं, असं अमित शहांचं विधान आहे. अशा अर्थाचं तुम्ही सगळीकडे सोशल मीडियावरती ऐकलंच असेल, मी वेगळं सांगायची गरज नाही. पण माझं म्हणणं आहे की होय, जप करायला हवा आणि देवापेक्षा जास्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्यांच्या समर्थकांना, आंबेडकरीवाद्यांना जवळचे आहेत, कारण त्यांनी देवानी जो न्याय नव्हता दिला, मनुस्मृतीनुसार ज्यांना खितपत पडावं लागलं होतं लाखो वर्ष, होय अन्यायामध्ये खितपत, ज्यांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, ज्यांना प्रगतीचा अधिकार नव्हता, अशा सगळ्यांना संविधानाने जो अधिकार दिला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो लढा दिला आहे संविधानाबद्दलचा, त्या लढ्यामुळे ते देवच आहेत. अर्थात त्यांना देवत्व मी का देत नाही याचं कारण आहे की ते महामानव होते, प्रत्यक्ष त्यांना बघितलंय, देवाला बघितलं नाही हो तुम्ही कोणीच, आम्ही कोणीच बघितलं नाही आहे, पण ज्यांनी बघितलेला आहे तो त्यांच्यापेक्षा देवापेक्षा जास्ती मोठा आहे. आणि म्हणूनच AmitShah यांचं हे विधान निषेधार्ह आहे. मी ते निषेध करतो, सोशल मीडियावर सगळे निषेध करतायत, पण या निमित्ताने पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी एकत्र विचार करण्याची गरज आहे, आंबेडकरीवादी लोकांनी, परिवर्तनवादी चळवळींनी, की हे प्रस्थापित पक्ष खरोखर आपल्याला न्याय देऊ शकतात का? म्हणजे काँग्रेसचं ढोंग तर आधीच उघड झालंय, आता भारतीय जनता पार्टीचं ढोंगही उघड होतंय. AmitShah विसरले की ते ज्या पदावर आहेत त्यांच्याकडे जी ताकद आहे, त्यांच्याकडे ज्या सगळ्या यंत्रणा आहेत, ती सगळी ताकद संविधानानेच त्यांना दिली आहे. आणि सर्वोत्कृष्ट लोकशाही असलेला देश जो या संविधानावरच चालतो आहे आणि संविधानाचं सगळ्यात आधी नाव घ्यायलाच हवं, फक्त ढोंगीपणा नको, कारण संविधानाच्या नावावर फुले, शाहू, आंबेडकर यांच्या नावाचा जप करत अनेक नेते मोठे झालेले आहेत, त्यांना बहुजनांनी भरभरून मते दिलेले आहेत. मात्र पुढे ते सत्तेवर गेल्यानंतर, त्यांना पदं मिळाल्यानंतर ते विसरून जातात, आपण कशामुळे मोठे झालं विसरून जातात. मी केवळ राजकीय नेत्यांबाबत बोलत नाही आहे, अनेक समाजातले तरुण जे प्रगती करतात, ज्यांना नोकरी मिळते आणि नंतर पुढे ते आपण कशामुळे मोठे झालो ते विसरून जातात. एखाद्या पार्टीचा ते समर्थन करतात जी पार्टी संविधानाच्या विरोधी असू शकते, जी पार्टी त्यांना काहीतरी भाकर तुकडा देते, लालच देते आणि त्या लालचीपोटी ते त्या पार्टीचे समर्थक होऊन जातात.
पुन्हा पुन्हा सांगतो, एकत्र येण्याची गरज आहे. आणि PrakashAmbedkar माननीय जे सगळ्यांसाठी लढत आहेत, परभणीच्या घटनेमध्ये आपण बघितलं काय घडलंय ते, सगळ्यात आधी तिथं कोण पोचले होते आणि तो लढा पूर्णत्वाला नेण्याचा प्रयत्न कोण करत होतो आणि कोण करतंय. आता सर्व विरोधी पक्षाचे नेते परभणीला जातील. मी त्यावर एक व्हिडिओ बनवला होता की चला चला परभणी पेटले भाकऱ्या भाजायला, म्हणजे सोमनाथ सूर्यवंशी यांचा जो दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, शहीद सोमनाथ सूर्यवंशी, आता त्यावरून आपल्या राजकीय चपात्या भाजून घ्यायला सगळे जातील, सगळेच त्यावर निषेध व्यक्त करतील. मात्र ज्यावेळेस संविधानाचा अपमान झाला परभणीमध्ये त्यावेळेस सगळ्यात आधी तिथं कोण गेलं होतं बघा तुम्ही. त्यानंतर 5-6 दिवसांनी दुर्घटना घडल्यानंतर मग आता सगळेच जायला लागतील, कारण सगळ्यांना तिथं पोळ्या भाजून घ्यायच्या आहेत. पुन्हा एकदा सर्व समर्थकांनी, आंबेडकरवादी आणि परिवर्तनवादी मंडळीला माझी नम्र विनंती आहे की आता सगळ्या प्रस्थापित पक्षांची ढोंगं उघडी पडलेली आहेत. संविधान आणि लोकशाही यांच्यासाठी खेळणं आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं वारंवार नाव घ्यायचं, मात्र त्यानुसार वर्तन करायचं नाही, संविधानानुसार आचरण करायचं नाही, हे नेहमीच होऊन गेलेलं आहे. आणि किती दिवस जनता सहन करेल? ChandrashekharAazad भीम आर्मीचे यांनी ताबडतोब अमित शहांना प्रत्युत्तर दिलेले आहे आणि अतिशय बाणेदारपणे त्यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहेच. तुम्ही केव्हा उत्तर देणार? तुम्ही मतपेटीतून उत्तर द्या. PrakashAmbedkar यांचा सध्या बॅलेट पेपरसाठी देखील संघर्ष चालू आहे, त्याला देखील प्रस्थापित राजकीय पक्षांनी साथ दिलेली नाही आणि ते तिथे देखील एकटे पडलेत. तर आता PrakashAmbedkar यांचे हात मजबूत करा. VanvhitBahujanAaghadi आता तरी त्याचं महत्त्व समजून घ्याल अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. धन्यवाद.